पहाटेची वेळ, बऱ्यापैकी अंधार असल्याने घोड्यांचा वेग धीमा होता. तिघेही शांत. थंडगार वाऱ्याचे झोत घुमत होते. घटका दोन घटका उलटल्या तसं उजाडू लागलं. काही अंतरापर्यंतचा मार्ग दिसू लागला. घोड्यांचा वेग थोडा वाढला. समय दौडू लागला तसे घोडेही दौडू लागले. पण जसं जसं उजाडू लागलं तसं तसं धुक्याच्या घट्ट चादरीत तिथला परिसर गुडूप होऊ लागला. लांबची नजर जायबंदी झाली. नजीक दिसेल तिथपर्यंतच धाव घेणे शक्य झालं. त्यानुसार तिघांचे घोडे धीम्या गतीने धावू लागले. अचानक भिंतीसारखा थेट उभा डोंगर समोर आला आणि तिघांचे घोडे थांबले. आता करायचं काय या विचाराने तिघही एकमेकांकडे पाहू लागले. पण वाटेचा सुगावा लागेना. धुक्यामुळं आसपासचा परिसरही निहाळणं शक्य नव्हतं. शंभूराजे घोड्यावरून खाली उतरले तसे उमाजीही उतरले. सर्जेरावही लगबगीने उतरले आणि शंभूराजाजवळ येऊन थांबले. बाजी, मला वाटतं आपण तिघांनीही विभक्त होऊन अवतीभोवती कानोसा घ्यावा. कोणी दिसलंच तर मार्ग पुसता येईल. नकार देत सर्जेराव म्हणाले, नाही नाही नाही, इलाका नवा आहे. धुक्यामुळे दिशेचा अंदाज लागणार नाही. चुकामुक झाली तर मोठी पंचायत निर्माण होईल. अशी जोखीम पत्करण्यापेक्षा अजून घटका दोन घटका थांबू. ऊन पडलं तर धुकं हटायला समय लागणार नाही. शंभूराजांनी होकार दिला आणि शांतपणे परिसर निहाळू लागले. घटकाभरात उन्हाची तिरीप आली आणि धुकं निवळलं. अवतीभोवतीचा इलाका दिसू लागला, पण मार्गाचा ठाव ठिकाणा नाही. उमाजी म्हणाले, माझ्या माहितीप्रमाणे आपल्याला ही उभी चढण पार करावी लागेल, अन्यथा दुसरा मार्ग शोधावा लागेल. सर्जेराव म्हणाले, आपण घोड्यांसह ही चढण पार करणे मुश्किल काम आहे, त्यामुळे आपण दुसरा मार्ग शोधू. तिघेही डोंगराच्या पायथ्यानेच डावीकडे वळाले आणि एका पायवाटेवरून पुढे सरकत निघाले. डोंगर पायथ्याला उगवलेल्या खुरट्या झुडपांना लाल पिवळी रंगांची देखणी इवलीशी फुले उमलली होती. झोकात डौलत होती झुपकेदार हिरव्या गवताच्या पायघड्या. शिवाय पोटभर पाणी पिऊन टरारून फुगलेली झाडंही रुबाबात उभी होती. सोनेरी किरणे, पांढरे शुभ्र धुके, त्यातून डोकावणारी हिरवीगार झाडे, सारं काही प्रसन्न चेहऱ्याने पाहत तिघांचा प्रवास सुरू झाला. हळूहळू गवत दाटू लागलं. झाडी झुडपांची गर्दी वाढू लागली. तिघही चढणे वर चढू लागले. खुरट्या झुडपांपाठोपाठ वेली आणि झाडांचीही गर्दी वाढू लागली. तिघही हळूहळू घनदाट जंगलाच्या दिशेने चालू लागले. आधीच धुकं, त्या झाडांच्या गर्दीने ऊन गायब होऊन काळोख दाटू लागला. तिघांनी अवतीभोवती पाहिलं, पण दुसरा कुठला मार्गही नजरेस पडत नव्हता. शिवाय मातीत घोड्यांच्या खुराच्या निशाण असल्याने कुरावलीकडे जाण्याचा मार्ग हाच असावा यावर सगळ्यांचं एकमत झालं. मोठाली झाडे, त्यातून विरघळलेलं घट्ट पांढरं धुकं, हळूवार पावलं टाकत तिघेही चालू लागले. सर्जेरावांनी झोडीतला कोयता काढला. संशयाने ते अवतीभोवती पाहू लागले. कसल्या तरी गूढ शांततेने ते सावध झाले.
त्यांना पाहून शंभूराजेही सावध झाले. उमाजी पंडितांना मात्र अद्याप कसला तपास नव्हता. सर्जेरावांनी तोंडावर बोट ठेवत दोघांनाही शांत राहण्याचा इशारा केला. दोघंही शांतपणे चालू लागले. सर्जेरावांनी आपला घोडा जागीच उभा केला आणि हळूवार पावलं टाकत एका झुडपाच्या दिशेनं गेले. हलक्या हाताने त्यांनी झुडपाच्या फांद्या अगदी हळूवार बाजूला केल्या आणि समोरचं दृश्य पाहून त्यांचे डोळेच मोठे झाले. मागे वळत ते मोठ्याने ओरडले, धावा शंभूराजे! सर्जेरावांचे शब्द पुरे होत नाही तोच झुडपापलीकडचं मेलेला घोडा खात बसलेले 7 जण कोयता कुऱ्हाडी घेऊन धावत पडत सर्जेरावांच्या दिशेने आले आणि मोठमोठ्यानं हसू लागले. प्रत्येकाच्या तोंडाला रक्त लागलेलं, विस्कटलेले तांबडे केस, हातात हत्यार, दाढीमिशी वाढलेली, दाढीला घोड्याचं लपेटलेलं मांस, लाल पिवळे डोळे. शंभूराजे मात्र जराही डगमगले नाहीत. समोर उभ्या असलेल्या सातही जणांकडे क्षणभर पाहत त्यांनी सर्जेरावांकडे पाहिलं. सर्जेरावांनी खांद्यावरची झोडी खाली ठेवली आणि एका हातात कोयता आणि दुसऱ्या हातात विळा घेऊन सावध उभे राहिले. शंभूराजांनाही डाव कळाला. त्यांनीही एका हातात किरपान आणि दुसऱ्या हातात कोयता घेतला आणि तेही सावध झाले. घाबरलेला उमाजी पंडित थरथर कापत उभा होता. मोठमोठ्यानं किंचाळत ते 7 जण सर्जेराव आणि शंभूराजांवर तुटून पडले. तसे सर्जेराव आणि शंभूराजेही मोठ्या चपळाईने त्यांच्यावर तुटून पडले. शंभूराजांची उंची कमी, त्याच चित्यासारखी चपळाई. बळ भलेही कमी असेल पण चपळाईने वेळ निभावणे शक्य होते. कुणाच्याही हाती न लागता इकडे तिकडे धावून शंभूराजे मोठ्या शितापीने एकेकाच्या पायावर, हातावर, पाठीवर, मांडीवर किरपानाने वार करत होते. पण हाताने घोडा फाडून खाणाऱ्या त्या जंगली श्वापदांना अशा जखमांची काय वेदना? दोघा तिघांच्या हातापायावर 10-12 वार करून झाले तरी कुणीही हूं का चू करेना. तिकडे सर्जेराव ताकदीने लढत होते तर इकडे शंभूराजे मोठ्या विद्युत वेगाने वार करून बाजूला जात होते. हातात येत नव्हते. सर्जेराव दमले, शंभूराजे थकले, पण समोरचे जंगलदेही मात्र शमत नव्हते, शांत नव्हते, थांबत नव्हते, थकतही नव्हते. एकेका हातावर 4-4 जखमा, तरीही ते हसत होते. चवताळून अंगावर येत होते. आता ताकद लावून उपयोग नाही असा विचार करत असताना शंभूराजांना समोर केशरी फुलांनी लगडलेली कनेरियांचं झाड दिसलं आणि अशा संकट समयीही त्यांच्या चेहऱ्यावर हास्य तरळलं. मोठमोठाल्या ढांगा टाकत शंभूराजे कनेऱ्याच्या झाडाजवळ पोहोचले आणि हातातला कोयता किरपान जमिनीवर फेकत त्यांनी पटापट 5-6 फुले तोडली. शंभूराजांचा तो पोरखेळ बघत एकजण त्याच्यावर झडप घालणार तो शंभूराजांनी त्याच्या पोटरीतल्या जखमेत फूल पेरलं. शंभूराजांचा तो अजब प्रकार पाहून उमाजी चाटच पडले. रानटी लोकही अचंबित झाले. दुसरा एकजण शंभूराजांवर वार करायला आला, पण शंभूराजांनी त्याचा वार चुकवत त्याच्या पाठीवरच्या जखमेतही फूल ठेवलं. पापणी लावायच्या आत शंभूराजे एकेकाच्या जखमेत फूल ठेवू लागले.
फुल कुस्करून जखमेत पिळू लागले. बघता बघता 7 जणांमध्ये 5-6 जण अर्धांगवायूचा झटका येऊन जमिनीवर थरथर कापत पडले. त्यांची तशी अवस्था पाहून बाकीचे दोघे भेदरून आपला जीव बचावत जंगलात पडत गेले. कपाळावरचा घाम पुसत सर्जेराव शंभूराजाजवळ आले. खाली पडलेल्या लोकांकडे पाहत म्हणाले, भलतेच जंगली लोक दिसतायत, मरता मरत नव्हते. याच्या किमान 3 बरगड्या कापल्या असतील बघा, तरी खाली पडत नव्हता हा. शंभूराजे शांतपणे सगळ्यांकडे पाहत होते. उमाजी पंडित अजूनही धक्क्यातच होते.